हरवलेले व चोरीला गेलेले मोबाईल फोन शोधून काढण्यात गडचिरोली पोलीस दलास यश. सायबर पोलीस ठाणे गडचिरोलीकडून शोध घेतलेल्या 53 मोबाईलचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या हस्ते वाटप. दिनांक 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन साजरा करण्यात आला असून दिनांक 2 ते 8 जानेवारीपर्यंत रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या कालावधीत पोलीस दलाकडून विविध उपक्रम राबवले जातात. या निमित्ताने पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात सायबर अवेअरनेस रॅली तसेच विविध उपक्रम राबवून सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. रेझिंग डे सप्ताहानिमित्त चोरीस गेलेल्या तसेच हरवलेल्या मोबाईल वाटप वाटप कार्यक्रम पार पाडण्यात आला. तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मोबाईलचा वापर करीत असून मोबाईल हाताळताना तसेच प्रवासादरम्यान मोबाईल हरवल्यानंतर किंवा चोरीस गेल्यानंतर सदरची तक्रार संबंधित पोलीस स्टेशनच्या मार्फत गडचिरोली पोलीस दलाच्या सायबर पोलीस स्टेशन गडचिरोली येथे नोंदवली जाते. सदरबाबत सायबर पोलीस स्टेशनमार्फत चोरीस गेलेल्या तसेच हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतला जातो. मोबाईल हरवला किंवा चोरीस गेल्यास सदर मोबाईलद्वारे सायबर गुन्हे घडण्याची जास्त शक्यता असल्यामुळे मोबाईल हरवला किंवा चोरीस गेलेल्या मोबाईलचा लवकरात लवकर शोध घेणे आवश्यक असते. या बाबीचा विचार करून सायबर पोलीस स्टेशनमार्फत तांत्रिक कौशल्याचा वापर करून हरवलेल्या व चोरीस गेलेल्या मोबाईलचा शोध लवकरात लवकर घेण्यात येतो. मागील वर्षी सन 2024मध्ये एकूण 119 मोबाईलचा शोध घेण्यात आला असून त्यांची अंदाजे किंमत एकूण 19,31,912 रुपये एवढी होती. तसेच सप्टेंबर 2024 ते डिसेंबर 2024 या 4 महिन्याच्या कालावधीत हरवलेल्या व चोरीस गेलेल्या 53 मोबाईलचा शोध घेऊन आज दिनांक 7/1/2025 रोजी सर्व मोबाईल संबंधित तक्रारदारांना पोलीस अधीक्षक कार्यालय मीटिंग हॉल येथे बोलावून पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. त्यांची अंदाजे किंमत एकूण 8,55,561 रुपये आहे.